तुम्हाला सांगत आलो की आम्ही लढाई लढतोय. ही निवडणूक जरी माझ्या एकटीची असली तरी ही लढाई आपल्या सगळ्यांची लढाई आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला जो त्रास दिला या लोकांनी मागच्या 10 वर्षात, त्याची जाणीव करून द्यायला आले मी तुमच्या समोर की बघा किती त्रास अजून तुम्ही किती सहन करणार, अजून किती अपमान करून घेणार स्वतःचा, अजून किती हे लोक तुमचा वापर करतील. 15 लाख आठवतं का? खोट्यावर तुम्ही त्यांना मतदान, खोटं रेटून बोलले 15 लाख, म्हणून तुम्ही 2014ला त्यांना मतदान केलं. 2019 आलं, 15 लाख जमा नाही झाले, पण तुम्ही किती मोठ्या मनाचे की तुम्ही त्यांना परत मतदान केलं. किती मोठ्या मनाचे, प्रेमापोटी तुम्ही त्यांना परत मतदान केलं. त्याच्यानंतर त्यांनी महागाई वाढवली. जीएसटीचा राक्षस 300 रुपयाचा सिलेंडर 1200 रुपये केलं आणि आता परत तुमच्या समोर आले, परत खोटं बोलणार, रेटून बोलणार. काम काय केलं ते सांगणार नाही, पण धर्म जातपात नक्की सांगतील. का का का? कारण का काम नाही केलं म्हणून. जो काम करतो त्याला या गोष्टींचा आधार लागत नाही. मी तीनदा निवडून आलो, लोकांनी मला मतदान केलं, मला निवडून आणलं सलग 3 वेळा. का? कारण का मी धर्म जातपात केलं ना, मी काम केलं. आणि मी काम केलं म्हणून मला या गोष्टीमध्ये आणायला लागला नाही, कारण का मी लोकशाहीमध्ये विश्वास ठेवते. माझ्यासाठी लोक देव आहेत, माझ्यासाठी तुम्ही देव आहात आणि लोकसभा हे लोकशाहीचं मंदिर आहे माझ्यासाठी. राजकारणात व वैयक्तिक धर्म पूजा सगळं करते मी, त्यांच्यापेक्षा जास्त करते, पण राजकारणात नाही. राजकारणात, समाजकारणात लोकशाही आहे, सर्व धर्म समभाव आहे. माझा केंद्रबिंदू माझे लोक आहे. मी लोकांसाठी काम करते, कोणाची हुकुमशाही नाही आहे माझ्यावर. लोकशाहीला मी घाबरते. मी आमदार खासदार माझ्या घरी असेल, इकडे मी तुमची नोकर आहे. ती शिकवण दिली आहे मला माझ्या पक्षाने, माझ्या आई वडिलांनी, की राजकारणात यायचं असेल तर नोकर बनायला लागेल जनतेचं. आणि लोकशाही जनता जनार्दन आहे, ह्यांच्या पुढे तुम्ही कधी जाऊ नाही शकत. ही शिकवण आहे माझी. आणि बीजेपी काय करते आहे? लोकशाही आहे, लोकसभा आहे, लोकप्रतिनिधी आहेत, लोक तिन्ही ह्याच्यात लोक आहेत, पण बीजेपीने त्या लोकांकडेच पाठ फिरवली ज्या लोकांनी त्यांना मतदान करून सत्तेत आणलं. तुम्ही त्यांना सत्तेत आणलं, त्यांनी फक्त सत्तेची मजा घेतली, त्यांनी कुठे संधीचं सोनं केलं? अहो, लोकसभेत पाठवणं म्हणजे किती मोठी गोष्ट असते. लोकसभा, सर्वे सर्वा लोकसभा, तिथे जाऊन खरं तर सर्वात मोठा मान असतो तो लोकप्रतिनिधीसाठी आणि त्यांनी ती संधी वाया घालवली. म्हणजे कोण असं करेल मला सांगा बरं? सत्ता त्यांची, पंतप्रधान त्यांचे, मंत्री त्यांचे, कोट्यावधी पैसे दिले दोघांनी. पहिले जे आले त्यांनी काही काम केलं नाही म्हणून बदलावे लागले ना. त्यांच्याच पक्षाने त्यांना पावती दिली, निष्क्रिय ठरवलं. सत्ता असून सुद्धा निष्क्रिय, सत्ता असून सुद्धा निष्क्रिय. दुसरे आले, त्यांना पण निष्क्रिय ठरवलं आणि आता उपरा आला. अजून किती अपमान तुमचा करणार? आणि त्यांनी काय म्हणतं की मी फक्त 8 दिवस येतो आणि लोक मला मतदान. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे कामाला मतदानच नाही का? यांना खरंच कसं वाटतं की काम नाही केलं तरी चालेल, फक्त पंतप्रधानाचा फोटो बघून आम्हाला लोक मतदान करतील असं त्यांना वाटतं. आता तुम्ही त्यांना सांगून घ्या की दोनदा आम्ही कसं केलं, तिसरी वेळेस आम्ही चुकणार नाही, कारण नुकसान सोलापूरचा होतं, नुकसान कुंभारीचा होतं, नुकसान त्यांचा होत नाही, नुकसान आपलं होतं.
अण्णा मागं सरका थोडं.
शेवटचा प्रकल्प 10,000 कोटीचा शेवटचा प्रकल्प जो सोलापुरात आलेला तो एनटीपीसी होता. शेवटची पाण्याची पाईपलाईन जी सोलापुरात आलेली ती उजनीवरून शिंदे साहेबांनी आणलेली आणि दुहेरी एनटीपीसी मधून पाईपलाईन येणार होती, या लोकांनी थांबवली. शेवटचं विमान जे टेक ऑफ झालं आणि लँडिंग झालं ते किंगफिशर रेड होतं काँग्रेसच्या काळात. शेवटची साखर जी तुम्हाला रेशन दुकानात मिळालेली दिवाळी दसऱ्याची, ती काँग्रेसच्या काळात. शेवटच्या वेळेस जेव्हा 300 रुपयाचा सिलेंडर होता ते काँग्रेसच्या काळात. 10 वर्षात काम तर केलं नाही, झालेलं काम पण बिघडवलं या लोकांनी. आता विचार करा किती नुकसान झालं तुमचं, किती पुढे जाऊ शकलो असतो. काँग्रेस असती तर आज त्यांनी कांद्याची निर्यातची बंदी आहे ती उठवली असती.
अण्णा थोडं मागं सरका.
काँग्रेस असती तर आपण म्हणतो ना इन्फ्लेशन म्हणजे दरवाढ होत असतो, पण सरकारचं काम काय असतं की दरवाढ कंट्रोलमध्ये ठेवणं. 300 रुपयाचं 500 रुपये मी समजू शकते, पण 1200 रुपये मनमोहन सिंग साहेबांनी ते केलं, ते करून दाखवलं, दरवाढ कमी ठेवला. आज त्या खताच्या पोतं पण सोडला नाहीये या लोकांनी, त्याच्यावर पण 18% जीएसटी, म्हणजे 1 लाखाचं खत विकत घ्यायचं आणि 11,000 रुपये, आणि त्या खताच्या पोत्यावर पण यांचा फोटो. परवा तर ते तहसीलदार म्हणाले आता ते आणू नका कारण का आचारसंहिता आहे, त्याच्यावर फोटो आहे. म्हणजे काय आहे मला कळत नाही. पेट्रोल पंप पेट्रोल भरायला गेल्यावर त्यांचा फोटो, व्हॉट्सअप उघडल्यावर त्यांचा फोटो. आता लोक म्हणतात आम्हाला किळस आली आहे.
किती खोटं, किती खोटं सांगतात बघा, असंच बिंबवतात, हॅमरिंग करतात. आणि म्हणून आम्ही गाव भेट करतोय तुम्हाला सांगायला. आम्ही जर वस्तुस्थिती मांडली नाही तुमच्या समोर तर कोण मांडणार? सोलापुरात सगळे भाजपचे आमदार आहेत आणि दोन खासदार आहेत. येणार कोण तुमच्या समोर महागाईचा विरोध करायला? येणार कोण तुमच्या समोर आरक्षण मागायला? येणार कोण तुमच्या समोर सांगायला की चिमणी पाडली ते चुकीचं आहे? येणार कोण तुमच्या समोर की सांगायला की बेरोजगारी आम्ही करून दिली? कोण येणार? आम्ही नाही आलो तर. आणि म्हणून काँग्रेस जरुरी आहे आणि म्हणून काँग्रेस लोकसभेत पाठवणं गरजेचं आहे. नाही तर बीजेपीची लोक बोलणार नाही, त्यांच्यावर हुकुमशाही आहे. ते फक्त मजा करणार, बोलणार नाही. त्यांचं बोलले नाही तर काम कसे होतील तुमचे? तुम्ही बघितलं, 10 वर्ष कोणीही बोललं नाही म्हणून कामं झाली नाही.